कसे आहात तर तुम्ही? आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बरीच पोरं बोलत होता, कॉलेजचा ब्लॉग बनव, कॉलेजचा ब्लॉग बनव. त्यासाठी आपण आज कॉलेजचा ब्लॉग बनवतो. तर इकडे आपल्याला निखिल पण आला घ्यायला. तिकडे बैल बघतोय आपला, तिकडे बघू शकता तुम्ही. तुझा काम नाही बैल वेल धराचा. चल कॉलेजला जाऊ, चला कॉलेजला जाऊन भेटू आपण. तर काय आपल्याला पोरींचा चॉकलेट बॉय भेटलाय करण. लय काय झाले त्याला, आयटम वाट बघते त्याची. काय रे आयटम वाट बघते काय? आयटम वाट बघते म्हणून मोबाईल एक हातात मोबाईल घाईते काय तो. अरे कसलं फ्रेंड्स फ्रेंड्स नाही, तू बरोबर चालला आयटमला भेटायला, बाकी काय नाही. चाललाय ना आयटमला भेटायला? अरे गप, आयटमला भेटायला चाललाय तू. चल मा. आता पोचलोय. आपला रोनित भेटला इथं, परवेज भेटलाय, निखिल आपल्या सोबत, आता राज पण भेटलाय. राज तर पोरी बघायला आलाय आज. राज पोरी बघायला आलाय ना? बरोबर रे. दोन हजार पंचवीस चा पहिला दिवस आहे. पोरी नवीन पटवतो का आता? का अरे पटव आहे काय आयला. आता आम्ही चाललो आता कॉलेजमध्ये जाऊ आता. गाईज फक्त आडावा आलाय आपला पेंगविन आलाय, पेंगविन गाईज. बाकी कोणच नाही वर्गात, बघू शकता तुम्ही. पेंगविन काय म्हणतो? एकटी झाले? यस, एकटी झाले का आज? अरे काय तुझी मैत्रीण मैत्रीण कुठे गेल्या? गाईज पारसकडे आलो आम्ही, तर बघू शकताय कॉलअप करतोय. आयटम नाही दिलाय आज त्याला, आयटम नाही दिलाय ना पारस? अगो बोय.
येवा आपला तात्या दिन्याबाई, दिन्याबाई किंडर जॉय का रे ती येतो देऊ ना तिला आजच द्यायचे बर्थडे. हॅपी बर्थडे रे वहिनीला सांग. Thank you. Guys, तुम्ही पोरा बघू शकता आपले किती आल्यात, एवढीच पोरं आहेत. आपला पार बघू, इकडे स्टॉक बघा काल आणले. लेक्चर चालू असताना का आता स्टॉक बघा, स्टॉक आपला बँक.
बँकेत जाऊन लगेच
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
A few moments later.
काही भाव एकविरेला जाऊन आला सकाळी, तरी पण काही बोलला नाही मला. तर आता बघा बोलतोय कसा, कारण त्यांनी सांगितलंच नाही ना मला. एकविरेला गेला तर सांगितलं का नाही रे? काय फोन नाही केला? सांगायचा असतो माणसांनी एकदा. घरी यायचा असतो, घरी यायचा असतो. काढाव ना मार्केट किती लांब आहे रे. अरे गप, स्टॉप वर थांबवा. अरे गप, चल. सिंगर आले आपले सिंगर. ते कुठे जायचं आपण आता? टोकतील बिकतील ना आपल्याला.
गजब बेइज्जती है।
A few moments later.
तर काय आपल्याला बघू भेटले. बघू कुठं चालले?
घरी चालले.
मग पायी?
मग चालत.
का ग?
मग चालत म्हणजे नको.
मग सोडू का? का ग?
जाऊ आम्ही चालत.
मग रिक्षा बिक्षा जा ना, एवढं काला या करतो?
रिक्षा नाही जायचं म्हणून आम्ही चालत आलोय.
अरे काय काय तू हे असं झालंय का? सोडू का मग?
थोडं आम्ही मी टाकी असेल, काय टेन्शन नाही. नाही पाठी.
ठीक आहे, इकडे बसा कुठं पण.
खरंच एवढं चालत.
चौघ चौघ बसू का?
बस ना.
हाय गाईज, आमच्या नीलला फॉलो करा.
इकडे बघा. ठीक आहे, चला करील तू बोल. काय तर निखिलला भेटले गावातली गाडी, तर निखिलला त्या गाडीवर पाठवलं. आता जाईल निखिल घरी. तर चला मग आपण पण जाऊ आता घरी. तर गाईज, आपला ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगला.